वित्तमंत्री निर्मला सीतारामन २३ जुलै रोजी सादर करणाऱ्या 2024-25च्या अर्थसंकल्पातून विविध क्षेत्रातील उद्योजकांनी तसंच सामान्य नागरिकांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. जाणून घेऊयात याविषयी.
आज देशात 140 लक्षाहून अधिक MSMEs आहेत. आर्थिक GDPच्या जवळजवळ 1/3 GDP त्यांच्यामधूनच उत्पन्न होतो, 50% एक्सपोर्ट्स होतात. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना अजून थोडं सहकार्याचा हात दिला जावा असं मला वाटतं. आपत्कालीन यंत्रणेची जशी मनुष्याच्या जीवितासाठी आपण काळजी घेतो तशी MSMEची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी यंत्रणा खास उभारल्या गेली पाहिजे. त्यांच्या अडीअडचणींना, आर्थिक विवंचना त्यांची फार मोठ्या प्रमाणात असते, त्याला मदत केली पाहिजे. आर्बिट्रेशन आणि ऑम्बुड्समन हे जे दोन मध्यम मार्ग दिले आहेत ते मोठ्या प्रमाणावर प्रत्येक MSMEच्या सेक्टरसाठी उपलब्ध झाले पाहिजे असं वाटतं. आणि MSMEचा आज राष्ट्रीय सुरक्षेमधला फार मोठा भाग आहे. काही क्षेत्रामध्ये 80% मदत आणि सप्लाईज फक्त स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये होते. त्यामुळे त्यांना त्याकरता तंत्रज्ञान, ज्याला टेक्नॉलॉजी म्हणतो, आणि आर्थिक मदत बोथ वर्किंग आणि कॅपिटल नेचरची सरळ हस्ते व्हायला हवी. तर MSME देशाच्या 2047 ही जी आपली विकसित भारतची कल्पना आहे त्यामध्ये पूर्णपणे त्यांचा सहभाग देऊ शकतील आणि सशक्त भारत उभारू शकतील अशी माझी इच्छा.
भारत देश हा पुढच्या काही वर्षांमध्ये जगातली तिसरी मोठी इकॉनॉमी होण्याच्या मार्गावर आहे. तर त्यावेळेला त्या बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला बजेट हे असं लागेल की ज्याच्यामध्ये एक सातत्य असेल, म्हणजे पॉलिसींमधील सातत्य, एक साधेपणा असेल, इंटरप्रिटेशन्स त्याची जी असतात ती अतिशय सहजपणे करता आली पाहिजेत, फारसे त्याच्यातून वाद किंवा लिटिगेशन्स म्हणतात त्याला असे होता कामा नयेत, म्हणजे ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता आली पाहिजे. हे जर तीन बेसिक ज्याला फाउंडेशन पिलर्स म्हणतो ते जर या बजेटमध्ये पुढे चालू ठेवले, आत्तापर्यंत ते करत आलेलेच आहेत, तर फार चांगलं होईल कॉर्पोरेटच्या दृष्टीने ॲज वेल ॲज सामान्य माणसाच्या दृष्टीने.